गुरुदेवांची अतिचार गती निर्माण करते संकटाची स्थिती. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेव सध्या अतिचार गतीत प्रवास करत आहे. अठरा ऑक्टोबर रोजी त्यांनी मिथुन राशीतून कर्क राशीत प्रवेश केला होता आणि आता लगेचच पाच डिसेंबर रोजी ते पुन्हा मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. शनिदेव मीन राशीत विराजमान आहे आणि जग तिसऱ्या महायुद्धाच्या दारात उभं आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. गुरुदेव पुन्हा मिथुन राशीत येत असल्याने त्यांच्या जगावर आणि भारतावर काय परिणाम या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. भारताकडून घेतला जाणारा मोठा निर्णय, युद्ध, आपत्ती, महासत्ता अशा अनेक गोष्टी या काळात घडून येणार आहे. या सर्वांवर आपण चर्चा करणार आहोत, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा, कारण या सर्व गोष्टींचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आपल्या सर्वांवर मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळे ही माहिती तुम्हाला पटल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. दोन हजार पंचवीस हे वर्ष आपण एका मोठ्या स्वरूपात बघितलं. जागतिक राष्ट्रीय स्तरावर अनेक मोठ्या घटना या वर्षात घडल्या. सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रात वेगवेगळ्या गोष्टी घडल्या. युद्धासह नैसर्गिक आपत्तीचा देखील आपल्याला सामना करावा लागला. काही लोकांना वैयक्तिक आयुष्यात अनेक वेगवेगळे परिणाम अनुभवायला मिळाले असतील. थोडक्यात कधी नव्हे ते शनिदेव मीन राशीत गेलेले, त्याचवेळी गुरुदेव अतिचार गतीमध्ये आणि वायुतत्व बिघडलेलं होतं. त्यामुळे अर्थातच नैसर्गिक आपत्तीसह युद्धजन्य परिस्थिती, सामाजिक आर्थिक समतोल बिघडला. जलतत्व बिघडल्यामुळे पाऊस, पूर, वादळ अशा नैसर्गिक आपत्ती निर्माण झाल्या. त्यानंतर अठरा ऑक्टोबर रोजी गुरुदेव जेव्हा कर्क राशीत गेले तेव्हा प्रश्न संपले का? तर नाही, ते थोडे सौम्य नक्कीच झाले. या सर्व प्रश्नांचं स्वरूप आपण दोन हजार चोवीसपासून आपल्या चॅनलवर वारंवार सांगतोय. अर्थात यामागे तुम्हाला घाबरवण्याचा आमचा उद्देश अजिबात नव्हता, यापुढेही नसेल. मात्र सत्य नाकारता येत नाही आणि त्याकडे दुर्लक्षही करून चालत नाही. दोन हजार पंचवीसमध्ये आपण या सर्व गोष्टी बघितल्या व अनुभवल्या. आता समोर दोन हजार सव्वीस हे येणारं वर्ष उभं आहे. या मधल्या काळात दिल्लीची भयंकर घटना घडली, सोबतच अनेक राजकीय तणाव देखील आहेत. हे सर्व संकेत वक्री आणि अतिचार गतीचे गुरुदेव देत आहे. महत्त्वाची बाब म्हणजे प्रश्न थांबले नाही तर ते आता अजून वाढणार आहेत. भारताने पहलगामसारख्या दहशतवादी हल्ला सहन केला, त्याचा परिणाम म्हणून ऑपरेशन सिंदूर राबवून शत्रूला उत्तर दिलं.
महत्त्वाची बाब म्हणजे भारताने समजदारी दाखवून चार दिवसात परिस्थिती नियंत्रणात देखील आणली, कारण युद्धात कुणाचाच लाभ होत नसतो. तेव्हा कु अतिकूटनीतीचा विजय देखील झाला. तरीही पाकिस्तानला अक्कल आली नाही आणि येणार देखील नाही, कारण यामागे अमेरिका व चीन यासारख्या मोठ्या शक्तींचा हात आहे. एकटा पाकिस्तान सध्याच्या परिस्थितीत एवढी मोठी हिंमत करू शकत नाही. जसं महाभारतामध्ये दुर्योधनाच्या मागे भीष्म आणि द्रोणाचार्य उभे होते. जेव्हा दुर्योधन निर्माण होतो तेव्हा युद्ध टाळता येत नाही. घटनाक्रम हे ग्रह निर्माण करीत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या स्थितीमुळे कोणतीही घटना घडून येत असते. हा घटनाक्रम आपण समजून घेणार आहोत. Guru Dev Mithun राशीमध्ये पाच डिसेंबर रोजी येत आहे. त्याचा साहजिकच परिणाम जगासह भारतावरही होणार आहे. काही दिवसांपूर्वीच दिल्लीची भयंकर घटना घडली. ती घटना दहशतवादी कारवायांचा एक भाग होती हे समोर येत आहे नाही. मात्र तरीही भारताकडून कोणतीच तीव्र प्रतिक्रिया अजून आलेली नाही. भारत सध्या शांत स्थितीत दिसत आहे, मात्र कदाचित ही वादळापूर्वीची शांतता देखील असू शकते. युद्धजन्य प्रतिक्रिया या डिसेंबर महिन्यात किंवा जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात दिली जाऊ शकते. विशेषतः डिसेंबर महिन्यात असं होण्याची शक्यता अधिक आहे. त्यानुसार ॲक्शन प्लॅन देखील सुरू असू शकतो. अत्यंत गुप्तपणे पूर्वतयारी सुरू असू शकते. त्याची तीव्र प्रतिक्रिया किंवा तीव्र ॲक्शन घेतली जाण्याची दाट शक्यता आहे. या महिन्यातील सहा डिसेंबर, सतरा डिसेंबर त्या दृष्टीने महत्त्वपूर्ण तारखा आहेत, कारण कोणत्याही प्रकारची दहशतवादी घटना ही युद्ध मानल्या जाईल असं भारताने आधीच स्पष्ट केलेलं आहे. ऑपरेशन सिंदूर अजून संपलेलं नाही हे देखील आधीच स्पष्ट केलं आहे. त्यामुळे दिल्लीच्या घटनेचं प्रत्युत्तर या काळात भारताकडून दिलं जाऊ शकतं. सध्या सुरू असलेली शांतता ही त्याचा एक भाग असू शकते. शनिदेव मीन राशीत विराजमान आहे. जलतत्व बिघडलेलं आहे. मीन राशीचे स्वामी Guru Dev Atichar गतीमध्ये आहे. जलतत्व बिघडल्यामुळे नैसर्गिक आपत्ती, पूर, सुनामी सारखे प्रश्न आहेतच. ते अचानकपणे केव्हाही निर्माण होऊ शकतात. राहू ग्रह कुंभ राशीत विराजमान असून त्याने वायुतत्व सक्रिय केलेलं आहे. ते प्रचंड प्रबळ झालेलं आहे. त्यामुळे ड्रोन हल्ले, हवाई तणाव हा सातत्याने दिसतोय. गुरु आणि शनिदेव यांच्या या स्थितीमुळे प्रचंड मोठ्या प्रमाणात राजकीय उलथापालथ होणार आहे. परिणामी बाह्य हल्ले आणि अंतर्गत संघर्ष देखील भारताला सहन करावा लागणार आहे. या काळात सीमावाद वाढणार आहे. भारताला या काळात अंतर्गत छुपे शत्रू प्रचंड त्रास देऊ शकतात. वायुतत्व बिघडल्याने मानवी जीवितहानी होणं, जलतत्व बिघडल्याने प्रचंड विध्वंस होणं अशा अनेक घडामोडी डिसेंबर ते मे दोन हजार सव्वीस या काळात त्याची संपूर्ण पूर्वतयारी होईल. मोठी राजकीय हालचाल होईल, युद्धजन्य वातावरणाची निर्मिती होईल.
म्हणजे युद्ध काही एका दिवसात सुरू होत नाही, त्याआधी वातावरण निर्मिती तयार होते, भरपूर कारणं त्यामागे असतात. सर्व कारणांचा एकत्रित परिणाम म्हणजे युद्ध असतं. ती वातावरण निर्मिती दोन हजार सव्वीसमध्ये होताना दिसत आहे. युद्ध टाळता येण्याची शक्यता कमी आहे, पण अशा या परिस्थितीत भारताची शक्ती लपून राहणार नाही हे देखील तितकंच खरं आहे. कारण आज भारताकडे कूटनीतीचा प्रचंड अनुभव आहे, प्रचंड मोठं लष्करी सामर्थ्य देखील आहे. महत्त्वाची बाब म्हणजे प्रचंड इच्छाशक्ती असलेलं मजबूत राजकीय नेतृत्व देखील भारताकडे आहे. मोदीजींचा आंतरराष्ट्रीय दबदबा, आंतरराष्ट्रीय संबंध इथे आपल्याला उपयुक्त ठरू शकतात, परंतु याच काळात अंतर्गत संघर्ष देखील वाढणार आहे, जो आपल्यासाठी सगळ्यात जास्त त्रासदायक ठरेल. आर्थिक ताण वाढेल, सीमारेषेवर तणाव वाढेल, सायबर युद्ध, ऊर्जा संकट देखील निर्माण होण्याची शक्यता आहे. हे सर्व जरी खरं असलं तरी आपला भारत देश येणाऱ्या काळात महासत्ता बनणार आहे हे देखील तितकंच खरं आहे. धर्मासाठी शस्त्र उचलणं ही शौर्याची शाश्वत किंमत असते, असं भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं होतं. आज आपल्या भारत देशाला धर्मासाठी शस्त्र उचलावी लागतील असं वातावरण निर्माण झालेलं आहे. कदाचित त्याची फार मोठी किंमत देखील भारताला मोजावी लागू शकते. आता इथे धर्माचा अर्थ कोणीही शब्दशः घेऊ नये. राजधर्म, राष्ट्रधर्म हा कोणत्याही देशासाठी फार मोठा असतो आणि त्यासाठीच सर्व काही सुरू असतं. महाभारताचं युद्ध देखील राजधर्म व धर्म अधर्म यासाठीच झालेलं होतं. ही सर्व माहिती भीती पसरवण्यासाठी नव्हे तर पूर्वतयारीसाठी, मानसिक तयारीसाठी मी सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. नागरी स्तरावर अफवा पसरवू नका, भयग्रस्त तर अजिबात होऊ नका. केवळ काही गोष्टींच्या बाबतीत जागरूक राहा. अन्न पाण्याचा साठा करून ठेवा, हातचा पैसा सोडू नका. जवळ योग्य प्रमाणात कॅश बाळगणं या काळात अत्यंत आवश्यक राहील. सीमा सुरक्षेचं महत्त्व समजून घ्या. आपली आणि आपल्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या. अडचणीच्या वेळी घरातील कॅश कामी येत असते, त्यामुळे काही ठराविक रक्कम घरात असू देणं आवश्यक आहे. आध्यात्मिक स्तरावर विचार केला असता सर्व नागरिकांनी गुरुदेवांची उपासना करणं, श्री विष्णू सहस्त्रनामाची साधना करणं किंवा ओम ग्राम ग्रीम ग्रोम सह गुरुवे नमः या मंत्राचा जप करणं या अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टी ठरतील. अर्थात हे भयापोटी नव्हे तर श्रद्धा आणि सजगतेने करा. एक बाब लक्षात घ्या की महाभारतामध्ये कुरुक्षेत्रावर युद्ध संपल्यानंतर जशी वेदना दिसली तशी ती प्रत्येक युद्धात दिसत असते. त्यामुळे युद्ध कधीही समर्थनीय ठरू शकत नाही. त्यात फायद्यापेक्षा नुकसानच जास्त होत असतं. युद्ध जिंकल्यानंतरही त्यातून होणारं सर्व प्रकारचं नुकसान हे खूप मोठं असतं, परंतु अधर्म वाढला की युद्ध हेच शेवटचं औषध ठरतं.
तोच शेवटचा पर्याय ठरतो. आज जग एका वेगळ्या वळणावर उभं आहे. कदाचित भारत धर्मरक्षक म्हणून पुढे येत आहे आणि येणाऱ्या काळात भारत महासत्ता बनणार आहे. अर्थात त्यासाठी तेवढी किंमत देखील आपल्या देशाला मोजावी लागणार आहे. आता तुमच्यासाठी काही प्रश्न आहेत. आपला भारत देश महासत्ता बनण्यासाठी कोणते बदल तुम्हाला आवश्यक वाटतात? दुसरा प्रश्न, गुरुदेवांचं मिथुन राशीतील पुनरागमन याविषयी तुमचे काय अनुभव आहेत? या प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अशा प्रकारे गुरुदेवांचं मिथुन राशीतील गोचरचे जगावर व भारतावर होणारे परिणाम हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटणार आहोत. ही माहिती तुम्हाला आवडली, पटली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.